नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाद्वारे महा बीओसीडब्ल्यू म्हणजेच बांधकाम विभागामार्फत नोंदणीकृत कामगारांसाठी गृहउपयोगी वस्तू वाटप योजना सुरू झाली आहे. या योजनेचा उद्देश पात्र कामगारांना आवश्यक घरगुती वस्तूंचा संच, किट प्रदान करणे आहे. किटमध्ये समाविष्ट वस्तू. या किटमध्ये साधारणपणे तीस प्रकारच्या घरगुती वस्तू असतात. यामध्ये प्रामुख्याने किचन सेट, भांडी जसे की प्रेशर कुकर, ताट, वाटी, ग्लास, चमचे, डबे इत्यादींचा समावेश असतो. वस्तूंची अंतिम यादी वेळोवेळी बदलू शकते. ऑनलाईन अर्ज कसा करावा, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये असेल तर Digital Knowledge यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज करण्याची संपूर्ण प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. एक, वेबसाईटला भेट द्या. तुमच्या मोबाईल किंवा कॉम्प्युटरवर हिकिट डॉट महाबोकेड्यू डॉट I एनची लिंक ही अधिकृत वेबसाईट उघडा. ही लिंक मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर देखील उपलब्ध आहे. दोन, नोंदणी क्रमांक प्रविष्ट करा. लिंक उघडल्यानंतर तुम्हाला तुमचा बीओसीडब्ल्यू कामगार नोंदणी क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर टाकण्यासाठी जागा दिसेल. तिथे तुमचा क्रमांक टाका. तीन, ओटीपी ओटीपी मिळवा. नोंदणी क्रमांक टाकल्यानंतर सेंड ओटीपी या बटनावर क्लिक करा. तुमच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर एक ओटीपी, वन टाइम पासवर्ड येईल. चार, फॉर्म उघडा आणि शिबिर निवडा. आलेला ओटीपी प्रविष्ट केल्यानंतर तुमचा नोंदणी फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये तुमचे नाव, आधार कार्ड क्रमांक आणि इतर माहिती आधीच भरलेली असेल. या फॉर्ममध्ये तुम्हाला शिबिर, कॅम्प निवडण्याचा पर्याय दिसेल. तुम्हाला ज्या जिल्ह्यात किंवा जवळच्या ठिकाणी वस्तू हव्या असतील, तो जिल्हा शिबिराच्या यादीत दिसत आहे का ते तपासा. जर तुमच्या जिल्ह्यात किंवा जवळच्या भागात शिबिर उपलब्ध असेल तर तुम्ही अर्ज पूर्ण करू शकता. जर शिबिर उपलब्ध नसेल तर तुम्हाला पुढील शिबिराची वाट पाहावी लागेल. टीप: ही योजना संपूर्ण महाराष्ट्रात सुरू असली तरी वस्तूंचे वाटप विशिष्ट शिबिरांमधून केले जाते. या शिबिरांची ठिकाणे आणि तारखा नियमितपणे बदलत असल्याने तुम्हाला अचूक माहितीसाठी वेळोवेळी मंडळाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देणे आवश्यक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Digital Knowledge चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा.